मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत औंढा नागनाथ, सेनगाव, औंढा नागनाथ तालुक्यातील नालेगाव, पुरजळ, जवळा बाजार येथील असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला. आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत वसमत विधानसभा मतदारसंघासह इतरही तालुक्यातून शेकडो कार्यकर्ते तथा इतर पक्षातील पदाधिकाऱ्यांनी Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानं जिल्ह्यात Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीला मोठं बळ मिळतंय. या अगोदरही कळमनुरी तालुक्यातून त्याचबरोबर वसमत तालुक्यातून देखील इतर पक्षातील अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी Ajit Pawarांच्या राष्ट्रवादीत प्रवेश घेतले. जवळच असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या सुरू असलेल्या राष्ट्रवादीमध्ये मोठ्या संख्येने प्रवेश पाहता जिल्हाभरात राष्ट्रवादी पक्षाला मोठं बळ मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अनेक जण प्रवेश करू लागल्यानं जणू काही जिल्हाच राष्ट्रवादीमय झाला.